नमस्कार मित्रांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नीता मात्र चाळीमध्ये पोहोचते आणि तेव्हा राघू मात्र तिला सांगू लागते, तुला माहिती आहे का इथं काय काय झालं? तेव्हा ती म्हणते, हो सगळं माहिती आहे, परंतु तिला अबोलीचं अपहरण झालेलं माहिती नसतं, त्यामुळे तिला फारच आश्चर्याचा धक्का बसतो आणि त्यानंतर तिला फारच आनंद होतो. त्यानंतर आता नीता म्हणते, काय गं, पण तू कोणाला भेटायला चालली आहे, मित्राला का? मित्राची दोस्ती फार गहरी होत चालली आहे. तेव्हा रागिणी म्हणते, हो होणारच ना, जेव्हा नवऱ्याबरोबर सगळं आयुष्य जहरी होतं तेव्हा असेच मित्र कामाला येतात. आणि असं म्हणून दोघेही हसू लागतात. दुसरीकडे मात्र आता अबोली खूपच प्रॉब्लेममध्ये असते आणि तिला कोंडून ठेवल्यामुळे ती खूपच आरडाओरडा करू लागते. परंतु आता कोणीही दरवाजा उघडत नाही आणि तिच्या खूप प्रयत्नानंतर आता तिच्यासमोर वाघ आलेला असतो आणि त्याच्या डरकाळ्या पण तिला ऐकू येत असतात. त्यामुळे आता ती प्रचंड घाबरते. पण जेव्हा तो तिच्यावर वार करतो तेव्हा अचानकच तो उठून उभा राहतो आणि त्यामुळे आता अबोली मनाशी म्हणते, याचा अर्थ हा कोणी जनावर नाही, वाघ नाही, हा वाघाच्या वेशातला माणूसच आहे. त्यामुळे आता ह्या सत्यापर्यंत ती पोहोचते की हा कुठलाही जनावर नाही, माणूसच आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता तो व्यक्ती मात्र अबोलीवर वार करतो आणि अबोलीचा गळा धरल्यामुळे अबोली खूपच त्याला प्रतिकार करू लागते. मात्र आता तो व्यक्ती आता अबोलीचा पूर्णपणे गळा दाबतच असतो आणि अबोली खूपच जीवाच्या आकांताने आरडाओरडा करत असते आणि स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे मात्र नीता आणि रागिणीने मनवाला खूपच घाबरवलेलं असतं, त्यामुळे ती देवाला प्रार्थना करत असते की काहीही कर देवा, पण माझ्या वहिनीला सुखरूप घरी आण. आणि दुसरीकडे मात्र अबोली जीवाच्या आकंताने स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.